नमस्कार, मी सुवर्णा. स्पीड न्यूज मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. सुरुवात करूया वेगवान घडामोडींना. देशातील पंधरा ते अठरा वर्ष वयोगटातल्या मुलांना सोमवारपासून कोरोनाची लस दिली जाणार आहे. राज्यातील सहाशे पन्नास केंद्रांवर सुमारे साठ लाख मुलांचं लसीकरण केलं जाणार आहे. मुलांच्या लसीकरणासाठी कोव्हॅक्सिन ही लस वापरण्यात येते आहे. मुलांच्या लसीकरणासाठी कोविन संकेतस्थळावर नावनोंदणी शनिवारपासून सुरू झालेली आहे. आतापर्यंत आठ लाखांहून अधिक मुलांना मुलांचं कोविन ॲपवर नोंदणी झालेली आहे. कोरोनाला प्रतिबंध करण्याकरता पंधरा ते अठरा वर्ष वयोगटातल्या तरुणांना लस देण्यास आजपासून प्रारंभ झाला. या अनुषंगानं राज्यातील नववी ते बारावीच्या विद्यार्थ्यांना लस देण्याबाबतच्या नियोजनाचा शालेय शिक्षण मंत्री वर्षा गायकवाड यांनी आढावा घेतला. विद्यार्थ्यांचं आरोग्य आणि सुरक्षेला सर्वोच्च प्राधान्य असल्याचं सांगून कोविड संदर्भातील मार्गदर्शक सूचनांचं काटेकोरपणे पालन करण्याचे निर्देश त्यांनी दिले आहेत. मुंबई आणि ठाणे महानगर क्षेत्रामध्ये कोरोना रुग्णसंख्या वाढत असल्याच्या पार्श्वभूमीवर सोमवारी तीन जानेवारीपासून पंधरा ते अठरा वर्ष वयोगटातल्या मुलामुलींच्या लसीकरणाला सुरुवात झाली आहे. ठाणे जिल्ह्यातील जिल्हा सिव्हिल रुग्णालयामध्ये मोठ्या प्रमाणात लस घेण्यासाठी विद्यार्थ्यांनी हजेरी लावली होती. यावेळी विद्यार्थ्यांमध्ये मोठा उत्साह दिसून आला. त्याचबरोबर रुग्णालयातील डॉक्टर्स यांनी देखील खबरदारी घेतली घेतली होती. विद्यार्थ्यांना देखील लस घेण्यासाठी आवाहन केलं होतं. शासनाने मुलांना कोव्हॅक्सिन लस देण्याचं सांगितलं असताना येवला तालुक्यातील पाटोदा प्राथमिक आरोग्य केंद्रावर मात्र एका सोळा वर्षाच्या मुलाला कोविशिल्डची लस देण्यात आली. येवला तालुक्यातल्या पाटोदा आरोग्य केंद्रावर हा धक्कादायक प्रकार घडलाय. त्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. तर आरोग्य विभागाच्या भोंगळ कारभाराविरोधात नाराजी व्यक्त करण्यात आली. पंधरा ते अठरा वयोगटातील मुलांचं कोरोना लसीकरण सुरू करण्यात आलंय. मात्र येवला तालुक्यातील पाटोदा प्राथमिक आरोग्य केंद्रात सोळा वर्षाच्या विद्यार्थ्याला कोव्हॅक्सिनऐवजी चक्क कोविशिल्ड लस देण्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. झाल्या प्रकारानं येवला तालुक्यातील आरोग्य विभागाचे कर्मचारी आणि या मुलाचे पालक धास्तावले आहेत. या प्रकरणाची गंभीर दखल घेत चौकशी करण्याची मागणी मुलाच्या वडिलांनी केली आहे. तर आरोग्य केंद्रामध्ये असलेल्या आरोग्य सेविकेकडून चुकून हा प्रकार झाल्याचं तालुका आरोग्य अधिकारी हर्षल नेहते यांनी सांगितलं. राज्यभरात पंधरा ते अठरा वयोगटातील मुलांचं लसीकरण सुरू झालं असलं तरी देखील जव्हार, डहाणू, तलासरी सारख्या ग्रामीण भागात कोव्हॅक्सिन लसीचा साठा पोहोचला नसल्यानं लसीकरण सुरू होऊ शकलेलं नाही. त्यामुळे लसीकरणासाठी उत्सुक विद्यार्थ्यांसह नागरिकांमध्ये नाराजी पाहायला मिळते. विशेष म्हणजे आदिवासी बहुल ग्रामीण भागात लसीकरणाचा वेग वाढवणं आवश्यक आहे. असं असताना देखील लसीचा पुरवठा करण्यातच उशीर होत असेल तर विद्यार्थी तरुणांचं लसीकरण होईल तरी कसं, असा प्रश्न विचारला जातोय. बीड जिल्ह्यामध्ये कोरोनाची लस घेण्यासाठी मुलांमध्ये उत्साह दिसून आला. यासाठी आरोग्य विभागानं पन्नास ठिकाणी विशेष लसीकरण कॅम्पचं आयोजन केलं. तसंच शाळा कॉलेजेसमध्ये जाऊन लस दिली जात आहे. कोरोनाला रोखण्याकरता लस घ्या असं आवाहन विद्यार्थ्यांकडून केलं जात आहे. तर लसींचा पुरेसा साठा असल्याची माहिती आरोग्य खात्यानं दिली आहे.
अहमदनगर शहरामध्ये महापालिका क्षेत्रातील पंधरा ते अठरा वर्ष वयोगटातल्या मुलांच्या लसीकरणाला सुरुवात झाली आहे. महापालिका आयुक्त शंकर गोरे, महापौर रोहिणी शेंडगे यांनी लसीकरणासाठी आलेल्या मुलांचं स्वागत केलंय. तोफखाना परिसरामध्ये लसीकरणाची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. शहरातील अकरा केंद्रांवर तब्बल एकोणीस हजार मुलांना लसीकरण करण्याचं उद्दिष्ट यावेळी ठेवण्यात आल्याचं आयुक्त गोरे म्हणाले. तर महापौर शेंडगे यांनी लसीकरण करून घेण्याचं आवाहन केलेलं आहे. सरकारनं पंधरा ते अठरा वर्ष वयोगटातल्या मुलामुलींचं लसीकरण सुरू केलंय. पालकांनी त्यामुळे सुटकेचा निश्वास सोडला. भिवंडी शहरामध्ये महानगरपालिकेच्या चार केंद्रांवर लसीकरण आजपासून सुरू झालेलं आहे. पण पहिल्याच दिवशी लसीकरणाला मुलामुलींनी थोडा अल्प प्रतिसाद भिवंडीत दिला. त्यामुळे महापालिकेने जास्तीत जास्त जनजागृती करण्याची आवश्यकता निर्माण झालेली आहे. लसीकरण झालेल्यांना बूस्टर डोस मिळणार आहे. लसीचा तिसरा डोस नाकावाटे देता येणार आहे. भारत बायोटेकच्या लसीबाबत चर्चा झाली. लसीच्या चाचणीसाठी तज्ज्ञांनी सोमवारी बैठक घेतली होती. देशात आजच्या दिवशीही कोरोनाच्या रुग्णसंख्येत वाढ झाली आहे. गेल्या चोवीस तासात तेहतीस हजार सातशे पन्नास नव्या रुग्णांची नोंद झाली आहे, तर एकशे तेवीस रुग्णांचा मृत्यू झालाय. त्यामुळे आता ॲक्टिव्ह रुग्णांची संख्या एक लाख पंचेचाळीस हजार पाचशे ब्याऐंशी वर गेली आहे. एक हजार पाचशे पंचवीस वर ही रुग्णसंख्या होती. राज्यात कोरोनाचा धोका वाढतोय. दिवसभरात बारा हजार एकशे साठ नव्या कोरोना रुग्णांची नोंद झाली आहे, तर अकरा हजार अकरा जणांचा कोरोनामुळे मृत्यू झालाय. दिवसभरात एक हजार सातशे अठ्ठेचाळीस जणांनी कोरोनावर मात केली आहे. सध्या राज्याचा मृत्यूदर दोन पूर्णांक एक टक्क्यांवर आहे. आज राज्यात बारा हजार एकशे साठ नवीन रुग्ण निघाल्यानं चिंता व्यक्त केली जाते आहे. कोरोनाची तिसरी लाट वाढत असताना भिवंडी तालुक्यातील ग्रामीण भागातल्या चिंबीपाडा इथल्या शासकीय आश्रमशाळेमध्ये चौदा मुली आणि चार मुलं, दोन कर्मचारी असे एकूण वीस जणांना कोरोनाची लागण झाली आहे. त्यामुळे तालुक्यात खळबळ माजली आहे. सगळ्या विद्यार्थ्यांची अँटीजन चाचणी करण्यासाठी चिंबीपाडा प्राथमिक आरोग्य केंद्राचं पथक दाखल झालंय. तर पालकांनी आपल्या मुलांना घरी घेऊन जाण्यासाठी आश्रमशाळेत गर्दी केली. या शासकीय आश्रमशाळेत तब्बल चारशे सत्तर मुलं आणि मुली उपस्थित होते. कोरोनाबाधितांची संख्या त्यामुळे वाढण्याची भीती व्यक्त होतीये. कोरोनाचा प्रादुर्भाव वाढत असताना डोंबिवलीमध्ये चक्क महोत्सव भरवण्यात आला. या महोत्सवात मोठ्या प्रमाणात गर्दी जमल्यानं कोरोना नियमांचा अक्षरशः तीन तेरा वाजले. डोंबिवलीच्या भागशाळा मैदानामध्ये हा महोत्सव रविवारपासून भरवण्यात आला. कोरोनाचा प्रादुर्भाव राज्यात वाढत असताना या महोत्सवाला परवानगी मिळालीच कशी, असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय. महोत्सवातील गर्दीची सगळी दृश्य एकानं मोबाईलमध्ये चित्रित केली. कॉर्डेलिया क्रूझवरच्या सहासष्ट प्रवाशांना कोरोनाची लागण झाली आहे. दोन हजार प्रवाशांचे नमुने घेतले गेले होते, त्यातील सहासष्ट जणांचे नमुने पॉझिटिव्ह निघालेत. गोव्याचे आरोग्यमंत्री विश्वजीत राणे यांनी याची सविस्तर माहिती दिली. प्रवाशांना गोव्यात उतरू द्यायचं की नाही याचा निर्णय प्रशासन घेईल, असं वक्तव्य आरोग्यमंत्री विश्वजीत राणेंनी केलं आहे.
कोरोनासोबत omicron च्या वाढत्या संसर्गाच्या पार्श्वभूमीवर मुंबईतल्या शाळा बंद करण्याचा निर्णय मुंबई महापालिकेतर्फे जाहीर करण्यात आलाय. या संदर्भातली झालेली बैठक ज्यात हा निर्णय घेण्यात आला. देशभरात कोरोनाचं संक्रमण वाढत असताना राज्यासह मुंबईत कोरोना रुग्णांची संख्या सर्वाधिक आहे. महापालिका आयुक्त इक्बाल सिंग चहल यांनी हा निर्णय जाहीर केला. तसंच नववी ते बारावीच्या शाळा आणि महाविद्यालय लसीकरणासाठी खुली ठेवण्यात येतील असं चहल यांनी सांगितलं. ठाण्यात कोरोनाचा वाढता प्रादुर्भाव पाहता ठाण्यातील पहिली ते नववी शाळा बंद ठेवण्याचा निर्णय ठाणे महापालिका आणि ठाणे महापौरांनी घेतलाय. तर अकरावीचे वर्गही बंद ठेवले जाणार आहेत. फक्त दहावी आणि बारावीचे वर्ग ऑफलाईन सुरू ठेवणार असल्याचं ठाणे महापालिकेनं ठरवलं आहे. नवी मुंबईतील पाचशे स्क्वेअर फुटांपर्यंतच्या घरांना मालमत्ता करात सूट देण्यात आली आहे. मुंबई ठाणे पाठोपाठ नवी मुंबईकरांना हा दिलासा मिळालाय. नगरविकास विभाग महापालिकेच्या प्रस्तावाला मंजुरी देणार असल्याची घोषणा नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे यांनी केली. राज्य लोकसेवा आयोगाच्या वतीनं घेण्यात येणाऱ्या काही परीक्षांच्या तारखांचं सुधारित वेळापत्रक जाहीर करण्यात आलंय. आयोगामार्फत जानेवारी दोन हजार बावीस मध्ये तीन परीक्षांचं नियोजन करण्यात आलं होतं. नव्या निर्णयानुसार आता भूमी अभिलेख विभागातील गट क ची परीक्षा आहे, पण याच दिवशी म्हणजे तेवीस जानेवारीलाच एमपीएससीची पूर्व परीक्षा होणार आहे. यामुळे या परीक्षांच्या तारखांमध्ये पुन्हा बदल करण्याची नामुष्की सरकारवर आली आहे. आता नव्या तारखा लवकरच जाहीर करण्यात येणार आहेत. युपीएससी दोन हजार बावीसच्या परीक्षा सर्व परीक्षा प्रशिक्षणाकरिता ऑनलाईन अर्ज भरण्याची सुरुवात नऊ डिसेंबर दोन हजार एकवीस पासून करण्यात आली आहे. तर इच्छुक उमेदवार सात जानेवारी दोन हजार बावीस पर्यंत अर्ज करू शकतात. सामायिक ऑनलाईन प्रवेश परीक्षा रविवार सोळा जानेवारी दोन हजार बावीस रोजी सकाळी अकरा ते दुपारी एक या वेळेत घेण्यात येणार आहे. मुंबई उच्च न्यायालयाने मंगळवारपासून कामकाज ऑनलाईन पद्धतीने करण्याचा निर्णय घेतला आहे. ऑनलाईन सुनावणीमुळे वकील आणि याचिकाकर्त्यांची न्यायालयांमध्ये होणारी गर्दी कमी होईल. न्यायालयानं यासाठी एक एसओपी तयार केली आहे. यानुसार केवळ रेकॉर्डवरील वकील, वरिष्ठ वकील आणि मोठ्या फाईल्स घेऊन जाण्यासाठी नोंदणीकृत लिपिक यांनाच न्यायालयाच्या आवारात प्रवेश दिला जाईल. कायदेशीर सहाय्याच्या अनुपस्थितीतच फक्त तक्रारदार किंवा पक्षकार यांना प्रवेश दिला जाईल. न्यायमूर्ती अमजद सईद यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत हायब्रिड सुनावणीवर स्विच करण्याचा निर्णय घेण्यात आला. दोन हजार एकोणीस वीस मध्ये भंडारा जिल्ह्यात झालेल्या धान खरेदी घोटाळ्यावरून आत्ता राजकारण पेटलंय. कारण भाजप आमदार परिणय फुके यांनी या प्रकरणी दोषी अधिकाऱ्यांना पाठीशी घातलं जात असल्याचा आरोप करत थेट मुख्यमंत्र्यांनाच पत्र लिहिलंय. ज्या अधिकाऱ्यांच्या कार्यकाळामध्ये हा घोटाळा झाला त्यांना पुन्हा त्याच जिल्ह्यात बदली करून पाठवल्याचं फुके म्हणतायत. त्यामुळे धान घोटाळ्यातील आरोपींवर कारवाई होणार की त्यांना पाठीशी घातलं जाणार हा प्रश्न उरतो असं ते म्हणतायत. प्लास्टिकचा वापर केला म्हणून केडीएमसीच्या उपायुक्तांवरच दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. आधी या अधिकाऱ्यांनी प्लास्टिक न वापरण्याची शपथ घेतली आणि त्यानंतर मान्यवरांचं स्वागत करण्यासाठी वापरण्यात आलेल्या बुकेच्या अनावरणामध्ये प्लास्टिक वापरण्यात आलं होतं. त्यामुळे उपायुक्त रामदास कोकरे यांना पाच हजाराचा दंड ठोठावण्यात आला.
पालघर जिल्ह्यातील मनोर ग्रामपंचायत हद्दीतील पाटील पाड्यामध्ये गावदेवाच्या सार्वजनिक कार्यक्रमानंतर वाटप झालेला प्रसाद खाल्ल्यानं ग्रामस्थांना विषबाधा झाल्याचा प्रकार समोर आलाय. अठ्ठावीस रुग्णांना उपचाराकरता मनोर रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलंय. रुग्णांमध्ये पाच ते सात वर्ष वयोगटातील सहा बालकांचा समावेश आहे. नाव गावदेवाच्या कार्यक्रमानंतर मोठ्या संख्येनं ग्रामस्थ आजारी पडल्यानं ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. हा व्हिडिओ आहे एकतीस डिसेंबरच्या गोव्यातील बागा बीचवरचा. नवीन वर्षाच्या स्वागताकरता वेगवेगळ्या राज्यातील लोक गोव्यात गेली होती. तिथं संख्येनं लोकांची गर्दी पाहायला मिळाली. एकीकडे देशात कोरोना आणि omicron ची प्रकरणं वाढतायत, गोव्यात लोकांचं पूर्णतः दुर्लक्ष होतंय हेच पाहायला मिळालं. वैभववाडी इथल्या तिरवडे तर्फ खारेपाटण इथल्या अनिल पावले यांनी यांची गाय बिबट्यानं ठार मारली. यात त्यांचं पंधरा हजारांचं नुकसान झालंय. पावले यांनी आपली गुरं शनिवारी रानात चरण्याकरता नेली होती. त्यात त्यांची पांढऱ्या रंगाची गाय रानामध्ये वाट चुकली. रानातच बिबट्यानं तिच्यावर हल्ला करून तिला ठार मारलं. रविवारी तिचा जंगलात शोध घेतल्यानंतर ती मृतावस्थेत आढळली. वनकर्मचारी यांनी घटनास्थळाचा पंचनामा केला. या घटनेमुळे पावले कुटुंबियांचं मोठं नुकसान झालेलं आहे. लातूर तालुक्यातील गंगापूर खंडापूर परिसरामध्ये बिबट्या रात्रीच्या सुमारास फिरत असल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतो आहे. गंगापूर खंडापूर मार्गावर रस्ता ओलांडताना हा बिबट्या दिसल्याचं बोललं जात आहे. तसा एक व्हिडिओ समोर येतोय. याबाबत वन विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना विचारलं असता त्यांनीही याला दुजोरा दिलेला आहे. यामुळे या परिसरातील नागरिकांनी विशेषतः शेतात काम करणारे एकटे न जाता समूहानं जावं, संध्याकाळी रात्रीच्या वेळेस शेतात जाणं टाळावं असं आवाहन वन विभागानं या शेतकऱ्यांना केलं आहे. अहमदनगर जिल्ह्यातील कोपरगाव इथं तरुणाला भरदिवसा बाजारपेठेत बेदम मारहाण करून त्याची हत्या करण्यात आली. सात ते आठ जणांच्या टोळीनं या तरुणाला लाठ्याकाठ्यांनी मारहाण केली. आरोपींना त्वरित अटक करण्याची मागणी संतप्त नातेवाईकांनी केली आहे. नातेवाईक आणि मित्रांनी पोलीस प्रशासनावर गंभीर असे आरोप केलेले आहेत. स्पीड न्यूजमध्ये एक छोटासा ब्रेक पहा, फक्त news eighteen Lokmat. Speed न्यूजमध्ये पुन्हा स्वागत. वळूया पुढच्या बातम्यांकडे. राज्यात वाघांच्या संरक्षणाकरता महावितरण, पोलीस, महसूल तसंच वन विभागासह सगळ्या संबंधित विभागांनी एकत्र येऊन समन्वयानं काम करावं. तसंच जिल्हास्तरावर पोलीस अधीक्षकांच्या अध्यक्षतेखाली स्थापन करण्यात आलेल्या व्याघ्र कक्षेच्या बैठका नियमित स्वरूपात घ्याव्यात असे निर्देश मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी सोमवारी दिले. समीर वानखेडे यांच्याबद्दल राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि मंत्री नवाब मलिक यांनी पुन्हा एकदा तक्रार केली आहे. एनसीबीच्या पदाचा गैरवापर करण्यात आल्याचा आरोप नवाब मलिकांनी केला. इतकंच नाही तर एनसीबीचे काही अधिकारी मोठ्या प्रमाणात खंडणी वसूल करतात असा दावा त्यांनी केलाय. लवकरच याबद्दल मी खुलासा करणार आहे असं सुद्धा मलिक म्हणाले. ही वसुली समीर वानखेडे एनसीबीच्या नावावर होत असल्याचा दावा नवाब मलिक यांनी पत्रकार परिषद घेऊन केला.
सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या मुख्य इमारतीच्या समोर उभारण्यात येत असणाऱ्या सावित्रीबाई फुले यांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या कामाची पाहणी राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी केली. येत्या आठवड्यात या पुतळा अनावरणाचा कार्यक्रम ठरवला गेला असून त्यासाठी पुतळा उभारणीचं काम गतीनं पूर्ण करावं अशा सूचना त्यांनी दिलेल्या आहेत. तसंच पुतळा अनावरण प्रसंगी कोरोनाच्या सगळ्या नियमांचं पालन होईल याची काळजी घ्यावी असे निर्देशही त्यांनी दिले. जिजाऊ ते सावित्री सन्मान महाराष्ट्राच्या लेकीचा अभियान राबवताना बीड जिल्ह्यातील शासकीय कार्यालय आणि सार्वजनिक ठिकाणी महिलांकरता स्वतंत्र स्वच्छतागृह बांधावीत आणि कुचंबणा थांबवावी या मागणीकरता बीडमधील सामाजिक कार्यकर्त्यांनी सावित्रीबाईंच्या पुतळ्यासमोर धरणं आंदोलन केलं. यावेळी महात्मा फुले योजनेतून बाळंतपण आणि सीझरचा मोफत उपचार बंद करण्याचे आदेश तात्काळ रद्द करण्यात यावेत आणि बीड शहरामध्ये नगर रोडवरील शासकीय कार्यालयासमोर महिलांकरता स्वतंत्र स्वच्छतागृह बांधण्यात यावीत या मागण्यांकरता भ्रष्टाचार निर्मूलन समिती महाराष्ट्र राज्य डॉक्टर गणेश ढवळे यांनी हे धरणं आंदोलन केलं. या सगळ्या वेगवान बातम्यांसह बुलेटिनमध्ये इथंच थांबतोय, पण news eighteen Lokmat dot com या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकवर आम्हाला फॉलो करा. न्यूज एटीन लोकमतवर बातम्या तर तुम्ही पाहताच, मात्र कोरोनाचे नियम पाळायला विसरू नका. कुठल्याही परिस्थितीत जेव्हा तुम्ही घराबाहेर पडाल, मास्क लावणं, सोशल डिस्टन्सिंग पाळणं आणि हात सतत धुवत राहणं किंवा सॅनिटाईज करत राहणं याकडे कटाक्षानं लक्ष ठेवा. इथेच थांबतोय, पहा फक्त न्यूज एटीन लोकमत.